बघा, आयुष्यामध्ये प्रचंड राग येईल असे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. म्हणजे त्यांनी आपलं नुकसान केलेलं असतं, मानसिक, शारीरिक, आर्थिक दगा फटका काहीतरी झालेला असतो. पण लक्षात ठेवा, त्या व्यक्तीला माफ न करून तुम्ही स्वतःला बांधून टाकताय. ग्रामीण भागात जनावरांनी ते दूर दूर जाऊ नये म्हणून एक खुटा असतो, त्या खुट्याला दोर बांधलेला असतो. त्या दोराचा जो परीघ आहे ना, त्याच्या लांबीच्या पलीकडे ते जनावर कधीच जाऊ शकत नाही. आणि राग किंवा एखाद्या बाबतीमध्ये आपण ईर्ष्या धरून ठेवणं, त्याच्या मनामध्ये बदल्याची भावना ठेवणं, हे सेम त्या दोरीचं काम करतं. तर तुम्हाला जर आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल ना, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या व्यक्तीने तुमचं जे काही नुकसान करायचं ते करून झालंय. मात्र आजही तो राग मनात ठेवून तुम्ही काय करताय, त्या व्यक्तीला तुमची वाट लावण्याची आणखी एक संधी देताय. सो तुम्हाला जर त्या व्यक्तीला परत तुमचं नुकसान करण्याची संधी द्यायची नसेल तर तुम्हाला त्याला फॉरगिव्ह करावं लागेल. आणि फॉरगिव्ह करण्यासाठी तुम्हाला अगदी त्याला जाऊन माफी मागण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या मनामध्ये फक्त डोळे बंद करून ज्या व्यक्तीचा प्रचंड राग आहे त्याची आठवण आत्ता काढा आणि तुम्ही किमान 5 वेळेस सांगा की मी तुझ्या सगळ्या चुकांसाठी तुला माझ्या मनातून क्षमा करतोय, सोडून देतोय. आणि बघा तुम्हाला किती रिलीफ फील होतो. सो Forgiveness ही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला पुढं घेऊन जाण्याची चावी आहे. त्यामुळं राग सोडा आणि Forgiveness ला तुम्ही आपल्या दिनचर्येचा भाग करा. दररोजच्या चुकांसाठी लोकांना दररोज फॉरगिव्ह करा. एवढंच काय, स्वतःला पण फॉरगिव्ह करा. याच प्रकारच्या Forgiveness च्या आणखी जर तुम्हाला स्किल्स शिकायच्या असतील तर मला नक्की फॉलो करा आणि या रीलला शेअर करा जो व्यक्ती प्रचंड रागीट आहे तुमच्या नेटवर्कमध्ये.